स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक पार पडली. या बैठकीसाठी माजी मंत्री प्राजक्ता तनपुरे, जिल्हा अध्यक्ष संदीप वरपे, दादाभाऊ कळमकर, महेंद्र शेळके, रावसाहेब म्हस्के, बाबासाहेब डांगे, अरुण कडू यांच्यासह अधिक कार्यकर्ते आणि नेते उपस्थित होते. तसेच जिल्ह्यातील सर्व नगरपालिका निवडणुका महाविकास आघाडीबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस लढणार असून भाजप सारख्या जातीवादी शक्तीला रोखण्यासाठी काही जागांची तडजोड जरी करावी लागली तरी कार्यकर्त्यांनी नाराज न होता एकजुटीने निवडणूक लढावी, असे आवाहन माजी मंत्री प्राजक्ता तनपुरे यांनी कार्यकर्त्यांना केले.
आज आपण नियोजन बैठकीला आला, तर काय जिल्ह्यात कसं वातावरण आहे तुमच्या स्वराज्य संस्थेसाठी?
उत्तरनगर जिल्ह्यामध्ये या नगर परिषदांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आढावा बैठक जिल्हाध्यक्षांनी आयोजित केली होती. तर वेगवेगळ्या तालुक्यातून पदाधिकारी उपस्थित आहेत. जिथं जिथं आमची पक्षाची ज्या ताकदीनुसार मित्रपक्षांकडे आम्ही जागांची मागणी केली आहे आणि निश्चितपणे सर्व मित्रपक्ष मिळून या महायुतीचा आम्ही पराभव करू असा मला विश्वास आहे.
जे येणाऱ्या काळात आता जे जे राज्यभर बिबट्यांचा धुमाकूळ चालू आहे, तर सरकार या कामी लक्ष देत नाही, याच्यावर काय बोलणार?
हा खूप मोठा गंभीर प्रश्न झालेला आहे. हे जे गेंड्याचं कातडीचं सरकार आहे आणि यांना जनतेच्या संवेदनांशी काही घेणं देणं नाही आहे. हे फक्त बॅगा मोजणारे इथं सरकार मंत्री इथं बसलेले आहेत. इथं माणसं बिबट्या दिवसा ढवळ्या लहान मुलं म्हातारे वृद्धांचा मृत्यू बिबट्याकडून होतोय, पण मात्र अत्यंत असंवेदनशील सरकार त्या ठिकाणी आहे. यांना जनतेचे खरे प्रश्न कोणते आहेत ह्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. नुसत्या बॅगा भरायचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे, जमिनी हडपण्याचा कार्यक्रम चालू आहे. इथं मात्र माणसं मरतायत, लहान मुलं मरतायत, शेतकऱ्याला शेतात जाता येत नाहीये. याच्यावरती तातडीनं खरं कायद्यांमध्ये बदल करून या बिबट्यांच्या संख्येवरती आवर घालण्याची बदल आहे, गरज आहे. आणि त्यासाठी जे जे कायदे स संबंधित कायदे असतील त्यामध्ये केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने तातडीनं बदल करावेत आणि आम्हा मायबाप आमच्या शेतकऱ्याचं त्या ठिकाणी कमीत कमी जगू द्यावं. आम्हाला एका भयमुक्त वातावरणात कमीत कमी आम्हाला शेतात आमच्या जाता यावं. आम्हाला एक तर दिवसा त्या ठिकाणी वीज नाही, रात्रीची वीज असते. अशा वातावरणामध्ये या सरकारने काहीतरी आमच्याकडे लक्ष द्यावं. इतर मुद्द्या त्या ठिकाणी लक्ष न घालता हा अत्यंत संवेदनशील मुद्द्यावरती लक्ष घालून कायद्यामध्ये तातडीनं बदल करावेत, नाहीतर मोठं जन आंदोलन या जिल्ह्यामध्ये घेतलं जाईल याची मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
त्याची हालत एकदम हे झाली, खराब झालेली आहे, तर या संदर्भात काय पाठपुरावा केलाय शासनानं काही?
शासनानं पाठपुरावा नाही, शासनाकडे आम्ही पाठपुरावा त्या ठिकाणी करतो आहोत. आमच्याकडं राहुरी शहरामध्ये जवळपास मागच्या महिना दीड महिन्यापूर्वी रोज जवळपास आठ दहा लोकांचे मृत्यू आले, रोज एक मृत्यू सरासरी. त्यावेळी आम्ही ते अवजड वाहतूक बंद करायचा भाग पाडलं. त्यानंतर मात्र तरी रस्त्याच्या कामाला गती येईना, पुन्हा रास्ता रोकोचा इशारा दिला. मी एन एच ए आयच्या नगरच्या कार्यालयामध्ये गेलो, आम्ही त्यांना सगळी माहिती घेतली आणि आता कुठंतरी थोडंसं राहुरी शहराच्या बाजूला तालुक्यामध्ये जरा कामाची गती थोडीशी वाढलेली आहे. ठीक आहे, काही करा पण तो रस्ता एकदाचा करा, चांगला करा. काय सहकार्य लागेल आम्हाला विचारा म्हटलं आम्ही, त्याच्या कोणी आडवं येत असेल तर आम्हाला सांगा, कोणी काय मागत असेल काय करत असेल तिथं तर आम्हाला सांगा, पण मात्र तो रस्ता चांगल्या दर्जाचा व्हावा यासाठी माझा पाठपुरावा सातत्यानं चालू आहे.
जी येणारी स्वराज नगरपालिका ज्या निवडणुका आहे याच्यात तुमचं मेन प्लॅनिंग काय राहणार आहे का ते भाजपला सत्तेपासून कसं रोखता येईल?
आम्ही समविचारी पक्ष त्या ठिकाणी ही जी निवडणूक असते ही स्थानिक प्रश्नावरती असते. चांगले उमेदवार देणं, त्या उमेदवारांचा जनसंपर्क कसा आहे, पळणारा उमेदवार असेल, लोकांच्या प्रती किती संवेदनशील आहे, त्याला स्थानिक प्रश्न किती माहिती आहेत, असे चांगले उमेदवार देणं आणि त्या निवडणुकीला सामोरं सगळ्या समविचारी पक्षांनी व्यवस्थित ताकद लावून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाऊन निश्चितपणे मला खात्री आहे की आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांचा इथं निश्चितपणे नगर जिल्ह्यात चांगल्या जागा आम्ही घेऊ.
जे जो तुमच्या सरकारच्या काळात विकास झाला आहे, जे द- निळवंडेचं काम झालंय, त्याचं श्रेय विरोधक लुटताय असं तुम्ही बोलताय?
हो, निश्चितपणे. निळवंडे धरणाचा आपण रेकॉर्ड काढून बघा, दोन हजार एकोणावीसला आमचं सरकार सत्तेवर येण्याच्या अगोदर भारतीय जनता पक्षाच्या सरकारनी अत्यंत तुटपुंजी निधी तुटपुंजा निधी या कालव्यांच्या कामाकरता दिला. एकेका वर्षी म्हणजे आकडे आहेत, मी काय खोटं बोलत नाही की आकडे हे जगजाहीर आहेत, साधारणपणे चाळीस पन्नास कोटी असे निधी यायचा. पण जेव्हा आमचं सरकार महाविकास आघाडी सरकार आलं, आम्ही मात्र त्यावेळेस ते तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेबांकडे पाठपुरावा करून साडेबाराशे कोटी रुपयांचा निधी या कालव्यांकरता उपलब्ध केला. हे आणि केवळ आणि केवळ जयंत पाटील साहेबांनी हा जो निधी या ठिकाणी कालव्यांच्या कामाला दिला, त्यामुळं कालव्यांचं काम पूर्ण झालं आणि आज पाणी त्या ठिकाणी वाहतंय. अजूनही बाकीच्या वितरकांचं काम होणं बाकी आहे, ते ह्या सरकारनं तातडीनं करावं. पण मात्र मध्येच आमचं सरकार गेलं, उद्घाटन वेगळ्या लोकांच्या हस्तातून झालं, पण हे त्रिवार सत्य आहे की हे फक्त आणि फक्त महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जलसंपदा मंत्री जल जयंत पाटील साहेबांमुळेच ही कालव्यांची कामं होऊ शकलेली आहेत.
दादा, शेवटचा प्रश्न, जे आता राहुरीची पोटनिवडणूक होणार आहे त्याची अं, राष्ट्रवादी काँग्रेस उतरणार का नाही?
आता सध्या नगरपालिकेची निवडणूक चालू आहे.
नंतर जिल्हा परिषदेची निवडणूक आहे. सध्या आमचं लक्ष त्या निवडणुकांवरती आहे, त्यामुळं त्या निवडणुकीबाबत मी आत्ताच काय बोलू इच्छित नाही. अजून ती लागलेली पण नाही, त्यावेळेस बघू.
महाविकास आघाडी याच्यात जागा वाटपात काही कमी जास्त प्रमाणात हे होईल, पण काय तुमचं एकूण एकंदरीत टार्गेट काय आहे?
मुळामध्ये देशाचं आणि राज्याचं राजकारण जर बघितलं तर या महाराष्ट्र राज्य हे सुसंस्कृत राज्य म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं आणि अशा राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीने E D, C B I यांचा वापर करून जे पक्ष स्वर्गीय आदरणीय व बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो स्थापन केला होता तो पक्ष, श्रद्धेय शरद पवार साहेबांनी स्थापन केला होता तो पक्ष, असे या महाराष्ट्राच्या जनतेचे स्वाभिमान अभिमान असलेले पक्ष यांनी सत्तेचा गैरवापर करून फोडले आणि या भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी मराठा समाजाशी वेगळं बोल, ओबीसी बांधवांशी वेगळं बोल, धनगर बांधवांशी ना वेगळंच सांग, आदिवासी बांधवांना वेगळंच सांग, असं करून आरक्षणाचं राजकारण या राज्यामध्ये जे आधी कधी नव्हतं ते केलं. जातीपातीमध्ये भांडणं लावले, धर्माधर्मांमध्ये भांडणं लावले. भारतीय जनता पार्टीचे आमदार जे ज्यांनी घटनेची शपथ घेतलेली आहे ते लोक त्या ठिकाणी समाजामध्ये भीती निर्माण होईल असे त्या ठिकाणी वक्तव्य करत असतात. त्यामुळं आमच्या महाविकास आघाडीचं एक धोरण आदरणीय शरद पवार साहेबांनी, उद्धव साहेबांनी आणि राज्याचे नेते थोरात साहेब असतील, हर्षवर्धन सपकाळ साहेब असतील, आमचं ठरलेलं आहे की भारतीय जनता पार्टीबरोबर कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी सलगी चालणार नाही. आम्ही कार्यकर्त्यांनाही त्या ठिकाणी आम्हाला जशा वरून सूचना आल्या तशा दिलेल्या आहे की आघाडीची कधी कधी अपरिहार्यता असते, कधी कधी चिन्हाचा प्रश्न निर्माण होतो, कधी कधी पक्षीय चिन्ह सोडून एखादं चिन्ह घेऊन पण भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्याकरता त्या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र एक दिलाने लढणार आहोत.
रा- नगरपालिका निवडणूकसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची काय रणनीती आहे?
नगरपालिकेच्या निवडणुका ह्या अचानक सरकारने त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने डिक्लेअर केल्या आणि कार्यक्रमही असा दिला की उमेदवारांना त्या ठिकाणी फारसा प्रचाराला वेळ मिळणार नाही. त्यातून मग तातडीने या आढावा बैठकीचं आयोजन इथं शिर्डीमध्ये या ठिकाणी केलं. उत्तरनगर जिल्ह्याच्या सगळ्याच तालुक्यातून लोक त्या ठिकाणी आढावा बैठकीला आलेले होते आणि आमच्या उमेदवारांनी मी त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याचा दौरा केला, स्थानिक नेते जे कोणी असतील त्यांच्याशी चर्चा केली. आम्ही महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलेलं आहे. राज्याचे नेते आणि महाविकास आघाडीचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब असतील, श्रीरामपूरचे आमदार हेमंतजी ओगले, प्राजक्त दादा तनपुरे, आमचे मार्गदर्शक आदरणीय दादाभाऊ कळमकर, आम्ही सगळेच त्या ठिकाणी एकमेकाच्या संपर्कात आहोत. जिथं ज्याचं प्राबल्य आहे तिथं दुसऱ्या पक्षाला सुद्धा सन्मानाने त्या ठिकाणी प्रतिनिधी प्रतिनिधित्व द्यायचं असं आमची मागणी होती आणि ती बऱ्यापैकी मान्य झाली आहे. आणि निश्चितच महाविकास आघाडी म्हणून आम्ही या निवडणुकीत चांगलं यश मिळवू अशी आम्हाला खात्री आहे.
काय मुद्दे घेऊन मतदारासमोर जाणार?
मुद्दे अनेक आहेत. शासनाकडे त्या ठिकाणी निधीच नाही अशी परिस्थिती आहे. नगरपालिका ह्या लोकांच्या दैनंदिन अडचणीकरता, मग त्या आरोग्याच्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या असतील, रस्ते असतील, ड्रेनेजचे स्कीम असतील, या सगळ्या कामांकरता नगरपालिका त्या ठिकाणी काम करत असते आणि प्रामुख्याने ही राज्य सरकारच्या वर त्या ठिकाणी विकास कामांकरता अवलंबून असते. आज जर राज्याची परिस्थिती पाहिली तर दहा लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज या राज्यावर आहे आणि त्या ठिकाणी कुठलाही निधी हे सरकार आमदारांना देऊ शकलेलं नाही अशी परिस्थिती आहे. नुसत्या घोषणा त्या ठिकाणी होतात. आमची माहिती अशी आहे का पहिल्या टर्मच्याच आमदारांना सत्ताधारी थोडाफार त्या ठिकाणी आमदार निधी मिळाला, पण वर्ष होऊन गेलं तरीसुद्धा दुसऱ्या तिसऱ्या टर्मचे जे आमदार आहेत त्यांना साधा आमदार निधीसुद्धा हे सरकार देऊ शकलं नाही आणि त्यातून नागरी भागांमध्ये अनेक सुविधेचे प्रश्न निर्माण झाले. या सगळ्या प्रश्नांची चर्चा आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर हे जे सरकार आहे हे महायुतीचं पाप आहे. काहींनी दर पाच वर्षांनी होणारी निवडणूक त्या ठिकाणी दहा वर्षांनी जे जवळपास घेत आहेत. जे तरुण, भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, अनेक होतकरू तरुणांना या पाच वर्षामध्ये संधी त्या ठिकाणी नाकारली गेली. जे चांगल्या पद्धतीने सामाजिक कार्य करतात, एक असंतोष तरुणांमध्ये आहे, न निवडणुकीचा उत्साह पण आहे. त्यामुळं निश्चितच आम्हाला महाविकास आघाडीला भरभरून पाठिंबा त्या ठिकाणी मिळेल आणि असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही या निवडणुकीत जातो.
महाआघाडी महाआघाडीमध्ये लढताना तुमचं मेन टार्गेट काय राहील?
नाही, आमचं टार्गेट आम्ही कोणाला विशिष्ट लोकांना टार्गेट करून त्या ठिकाणी जाणार नाही. आमचा जो महाविकास आघाडीचा विचार आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, जनतेची कामं करण्याचा विचार आहे, तो विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी पुढं जात आहोत. आणि त्यातून जे कोणी वर्ग आहे, अलीकडं जर राज्याची परिस्थिती आपण बघितली तर जाती जातींमध्ये या सरकारने भांडणं लावली, धर्मामध्ये सुद्धा त्या ठिकाणी भांडणं लावली आणि मूळ मुद्द्याहून लक्ष भरकटणा करता हे असे प्रकारचे उद्योग त्या ठिकाणी करत असतात. सत्ताधारी आमदार अतिशय बेताल वक्तव्य करतात, अल्पसंख्याकांनाच्या मनात भीती निर्माण होईल असं वक्तव्य करतात आणि असे अनेक मुद्दे त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं आमचा मे मेन अजेंडा आहे की आमची महाविकास आघाडीची युती आणि महायुतीमध्ये बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी बिघाडी झालेली आहे, ते एकमेकांसमोरच त्या ठिकाणी उभे राहिलेले आहे. त्यामुळं विशिष्ट असं कोणाला टार्गेट करण्यापेक्षा जनतेच्या समोर आम्ही सगळे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी जाणार आहोत.